वासनेचे फुटलेले धरण केवळ शाळा किंवा शिक्षक, प्रशासन, कायदा थांबवू शकणार नाहीत, तर आई वडील, भाऊ, समाजातील संवेदनशील नागरिक म्हणून प्रत्येकाने प्रत्येक स्त्रीची, मुलीची सुरक्षितता स्वतःच्या बाहुबलावर व नैतिकतेच्या चौकटीवर घेतली पाहिजे, असे मत प्राध्यापक सुषमा पाटील यांनी व्यक्त केले. त्या आज माननीय श्री आनंदराव पाटील एज्युकेशन अकॅडमी चुये संचलित श्री एस एच पी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज चुये, तालुका करवीर आयोजित केलेल्या सखी सावित्री समिती व माता पालक मेळाव्यात प्रमुख व्याख्यात्या म्हणून बोलत होत्या. कुंभार सर यांनी प्रास्ताविक व पाटील सर यांनी सूत्रसंचलन केले. प्राध्यापक बेडगे सर यांनी आभार मानले. यावेळी मुख्याध्यापक श्री पी आर कांबळे, कावणेकर, जी पाटील, बुवा सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सखी सावित्री समितीचे सन्माननीय सदस्य सौ पाटील पल्लवी पाटील, सौ सीमा पाटील, सौ विद्या पाट कांबळे, सौ कविता पाटील, सौ वायदंडे, सौ मगदूम व इतर बहुसंख्य संख्येने महिला वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व उपस्थित होते.